नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी मजेत आहे आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर घटस्थापनेची सर्व तयारी केली मी, तुम्ही इथे बघू शकतात. देव वगैरे मस्त घासून ठेवले आणि इथे मंदिरही धुवून ठेवलं, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मंदिर मस्त धुवून ठेवले मी सर्व. हे आहे पूजेचं ताट आणि इकडे आहे सर्व घटाचं सामान. तर आता मस्त मी घट वगैरे मांडून घेईन आणि पूजा वगैरे कशी करते मी थोडक्यात दाखवेल तुम्हाला. हे बघा, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नवरात्रीचे व्लॉग मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. इथे तुम्ही बघू शकता फ्रीजवर पण पसारा झाला जरा, सर्व मंदिरातलं सामान खाली केल्यानंतर. तर आता मांडून घेते आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोडंफार आज शेअर करतो तुम्हाला. खाली आज गरबा पण असेल तेही शेअर करेल थोडंफार, तर बघत राहा व्लॉगमध्ये आणि कंटिन्यू आणि सबस्क्राईब करून घ्या आत्तापर्यंत केलं असेल तर. तर चला व्लॉगला स्टार्ट करूया आणि पटापट मी पूजा कशी मांडते आणि तेही बघा. तर हे बघा, कापड टाकून घ्या अगोदर आणि कापड नवीन टाकायचं असतं घटस्थापनेला, चेंज करून घ्यायचं आपण. तर बघा, मी आता कापड आणलं, ते कट करून घेईल मी मंदिराचं आणि हेच आपल्याला देव वगैरे पुसायला यूज करेल मी. तर हे बघा, कट करून घेईल मापाने. तर हे बघा, ठेवून घेतलं. आणि देव आपल्याला नागलीच्या पानावर ठेवायचे असतात. आता सर्व देव इथे मी घासून ठेवले, तुम्ही बघू शकता. सर्व देव असे घासून ठेवले, हे बघा मस्त चकचकीत करून ठेवले एवढे. तर आता ना हां, सानूने पण मेन म्हणजे सानू पण घासू लागली मस्त.
मी पण हेल्प केली ना.
तर आता नागलीच्या पहिले आपण लाईट लावून घेऊया, कारण अंधार वाटतो जरा.
मम्मा, कशाचे पाने हे?
ही नागलीची पानं आता ही पहिल्या दिवशी आणि नवरात्रीची पहिल्या दिवशी ना कधी नागलीच्या पानांचीच माळ असते देवीला. तर ती नऊ पानं मी साईडला काढून घेतली अगोदर, म्हणजे असं त्याला कमी पडेल नको. तर ते नागलीची पानं मी रचून गेला आणि याच्यावर देव ठेवेल.
तर हे बघा, मम्मा देव ठेवते.
आणि देव सर्व रचून गेला अगोदर मी आणि नंतर मग कुंकू लावेल.
तर तुम्ही बघितलं असेल सर्व देव वगैरे मांडून घेतलेत मी. आता कुंकू लावून घेऊया देवांना. आणि इथे तुम्ही बघू शकतात कुंकू ओलं करून घेतलं मी आणि ते लावून घेईल. आणि पानं बघा सर्व रचून घेतली मस्त आणि छोटे छोटे पानं भेटलेली मस्त. आणि देव पण किती मस्त दिसत बघू शकता, चकचकीत एकदम छान झाले आणि खूप छान वाटते सणाचे दिवस असले की. आणि आता काय नाही, नवरात्रीनंतर दिवाळी, दिवाळीनंतर सर्व सण संपतील, सर्व शांतता होईल मग. आणि असं काही सण वगैरे असे खूप छान वाटतं घरामध्ये आणि वेगळंच वातावरण असतं. सकाळी डोर ओपन केलं गेल्यानंतर जी थंडी अशी वेगळीच, दिवसभर तर गरमी होते बट अशी मस्त चावल असते नवरात्रीची. तर इथे तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट सर्वांना कुंकू वगैरे लावून झाले सर्व देवांना. तर आता फूल वगैरे चढून घेऊया. आणि इथे आहे खंडोबा, तर त्यांना हळद लावून घेऊया. त्यांना हळदच लावत, कुंकू वगैरे लावत नाही. आणि पिंडी आहे, पिंडीला चंदन लावेल. आणि ते झाल्यानंतर सर्व इथे तुम्ही बघू शकता. तर देवीची ओटी भरून घेणार आहे मी. तर कपडा असा छोटासा आणला आहे मस्त आणि त्यावरच ओटीचं सर्व सामान ठेवून घेईल. ओटीमध्ये खारीक, हळदीचं खांड, सुपारी असं सर्व असतं. आणि गणपतीची पूजा म्हणून एक स साईडला सुपारी पण ठेवून घेणार आहे मी गणपती म्हणून. ते तुम्ही बघू शकतात मस्त ट्रायंगलमध्ये आहे शेप. आणि देवीची ओटी भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकतात देवीची ओटी भरून झाल्यानंतर मी निंबू ठेवून घेतला आहे, एक धरी निंबू. जेव्हा घट वगैरे बसवते तेव्हा ठेवायचं असतं निंबू. ही नऊ दिवस निंबूही कट करत नाही, तर एक धरी निंबू म्हणजे वर साईड आलेली असते, तर तो ठेवून घेतला आहे. आणि व्यवस्थित देवांची मांडणी करून घ्यायची, कारण देव नऊ दिवस पूजा करायची नसते, तर जसं हवं आहे तसं व्यवस्थित मस्त रचून घ्यायचं, छान दिसेल असं. तर मंदिरातलं सर्व झालं आहे. तर यानंतर तुम्ही बघू शकतात मी घटस्थापनेची तयारी करते. तर टोपली घेतली आहे आणि माती घट आहे, तर अर्धी माती टाकून घ्यायची आणि त्यानंतर मस्त धान्य असतं आपलं सप्तधान्याची पुडी असं पॅकेट भेटते रेडीमेड, तर ती मी टाकून घेईल आणि थोडं टाकेल मी आणि थोडं राहू देईल. आणि वरतून आता माती टाकेल आणि परत जेवढं उरलेलं आहे धान्य तेवढं टाकून घेईल. आणि त्यानंतर घटामध्ये सर्व हळदी कुंकू रुपया, फूल, जे आपण पूजे साहित्य असतं ते सर्व टाकून घ्यायचं. आणि कॉईन टाकले विसाचं आणि एक सुपारीही टाकली आहे मी आणि फूल टाकलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. आणि घटी आपल्याला नऊ दिवस हलवायचे नसतात, जसं आहे तसंच ठेवायचं असतं. आणि नारळ ठेवायचं सगळं, कोणी कोणी म्हणजे देवीचं हे पण ठेवतं आहे, बट मी नारळ ठेवते. आणि याच्यावर स्वस्तिक काढून घ्यायचं, घटावरी स्वस्तिक काढून घ्यायचं आपल्याला. हे तुम्ही बघू शकता, नारळावर मी आता स्वस्तिक काढून घेईल. तर नारळावर स्वस्तिक काढून झालं, तुम्ही त्यानंतर बघू शकतात नागवेलीची पानं ठेवायची, तुम्ही आंब्याची पाने ठेवू शकतात, बट मी नागवेलीची पानं ठेवते. तर नागवेलीची पानं पाच ठेवून घ्यायचे, आंब्याची पानं घे, कुठली पानं घ्या, पाच ठेवून घ्यायची मस्त. आणि त्यामध्ये आता नारळ आहे तो ठेवून घेऊ आपण आणि मस्त रचून घ्यायची. पण छान असं म्हणजे पूजा पण करायची आणि मस्त असं छान दिसेल असंही करायचं. आणि हे बघा यांनी नारळ ठेवला आहे. आणि इथे ऑलमोस्ट रेडी आहे सर्व. आता इथे मी फुलं चढून गेली देवाला.
कुठे गेलं ते तुपाचं तेलाचं?
आणि इकडे कोमल रांगोळी काढते बघा. आणि हे बघा मांडणी सर्व झालेली आहे आणि किती छान दिसतंय बघा. आणि देवीवरचं हे बघा तुम्ही चेहरा कसं दिसतोय. नवरात्रीच्या वेळेस हेच बघण्यासारखं असतं मस्त. पहिल्या दिवशी देवी एकदम मस्त खुश असते, कारण असं म्हणतात की देवी माहेरी आलेली असते. आणि घटी ते ऑलमोस्ट माणूस झाले, फक्त मार चढवायची, फोन आला वाटतं. आणि ही रांगोळी बघा मी दिवसा काढलेली बाहेर, तर कोणीतरी पुसून टाकली. म्हटलं कोमल आतली रांगोळी काढते, ती रांगोळी तुम्हाला मला आठवण आली दाखवायची. तर बघा एवढी छान रांगोळी खराब केलेली कोणतरी, बट असू द्या काय नाही, एवढं याच्याने काढली नाही, थोडं वाईट वाटतंच पुसल्यानंतर. सो तुम्ही इथे बघू शकतात रांगोळी वगैरे काढून झाली आणि दिवा लावून घेणार आहे आता. आणि नऊ दिवस अखंड दिवा राहिला, तर मोठाच दिवा आहे मस्त. एकदा तेल भरलं की दीड दोन दिवस बघायची गरज नाही पडत. समई पण तुम्ही ठेवू शकतात, बट समईमध्ये काय होतं, तेल सारखं सारखं टाकावं लागतं आहे आणि एखाद्या वेळेस म्हणजे असं पडतं पण खाली, तसं दिवा मस्त बरा पडतो आहे आणि वात काढायलाही वर छान होतं आहे. आणि समईमध्ये मेन तोच प्रॉब्लेम होतो समई लावायला की तेल सारखं सारखं टाकावं लागतं आहे लवकर.
दिवा कसा एक वेळेस भरला म्हणजे दीड ते दोन दिवस आरामात चालतो हा. आणि बघ तर इथे तुम्ही बघू शकतात माळी चढून झाली आहे आणि पहिली माळ कधीही नागवेलच्या पानाची असते. तर माळ वगैरे चढून घेतलेली, लाल धाग्यामध्ये असते पहिली माळ. तर सर्व झालं आहे. रांगोळी काढली मस्त कोमलने, तर तुम्ही बघू शकता. आणि दिवाही लावून घेतला आहे. हे बघा तुम्ही दिवा बघून नऊ नऊ दिवस अखंड दिवा चालेल हा, नऊ दिवस अखंड दिवा असतो. आणि मस्त अगरबत्ती वगैरे सर्व लावून झाली आहे. आणि आता आरतीची तयारी करूया. तर इथे तुम्ही बघू शकतात आरतीला सुरुवात झाली आणि पाच आरती आम्ही म्हणतो आणि नंतर घालेल लोटांगण. तर पहिली आरती तर गणपती बाप्पांचीच असते आणि पोरांची तुम्ही मजा असतात बघा, ताट एवढं टाईट पकडतात की आम्हाला हलवला पण येत नाही. <laughs> तर त्यांची जास्त मजा येते. म्हणजे लहान मुलांचं असतं जसं त्यांना एक्साइटमेंट जास्त असते ते तुम्ही बघू शकता. आणि पाच आरत्या जसं की गणपती बाप्पांची पहिली, नंतर दुर्गे दुर्घट बारी, महालक्ष्मीची आरती, नंतर आपली अश्विनी शुद्ध पक्ष अंबाबाई, नंतर एक लवलवती विक्राळ, अशा पाच आरत्या आम्ही करून घेतो आणि त्यानंतर घालून लोटांगण. आणि इथे तुम्ही बघू शकतात रुद्र सानू अजिबात ताट त्यांनी सोडलं नाही पूर्ण आरती करेपर्यंत. आणि मस्त खाली टेप वगैरे सुरू होतात आणि त्यात आमच्या आरतीचा आवाज जोरात, <laughs> टेपचा आवाज की आमचा आवाज जोरात येईल असं आम्ही हे करतो. आणि एक वेगळीच मजा असते नवरात्रीची, एक खूप छान वाटते. आमच्या मम्मीकडे पण खूप मजा यायची नवरात्रीमध्ये, आम्ही मस्त जोरजोरात आरत्या बोलायचो. आणि इथे तसंच आरती करताना खूप मजा येते. आणि नऊ दिवस कसे जातात कळते नाही. आता आज आहे पहिला दिवस, तर बघूया नऊ दिवस पण लगेच संपतील आणि सण हळूहळू संपायला येतील. दिवाळीनंतर एकही सण नसणार जसं की पहिले मी बोलली. तर इथे तुम्ही बघू शकता आरती वगैरे झाली आहे आणि आता सर्व आरती वगैरे घेतील. आणि साखरेचा नैवेद्य ठेवला मी, जास्त गोड कोणी खात नाही, उपवास पण असतोय म्हणून साखरच ठेवली. तर इथे तुम्ही बघू शकता आरती वगैरे झाली, सर्वांनी एकमेकांना नमस्कार करून घेतला आहे, छोटे जे होते त्यांनी. आणि गरमी खूप होत आहे, थंडीचे दिवस आहे तरी. गाईस हा बघू शकता तुम्ही. आणि आरती वगैरे झाली, तुम्ही बघितलं असेल आरती वगैरे झाली आहे.
मी गोरी पण झाली.
गोरी पण झाली. आज येल्लो कलर. तर आता ह्या दोघांना पण रेडी करते. खाली गरबा आहे तर साची गणपतीत कधीच खाली उतरत नाही, पण मेन तिला मस्त नवरात्रीमध्ये तयारी करायला खूप आवडतं. तर तिला मस्त रेडी करते मी, कारण साची सानू नेहमी होते बट ही कधीतरीच होते. दादा सानूला मस्त रेडी करणार आहे मी, साचीला सॉरी हा दोघांना.
मला
हो हो दोघांना ग.
तर मस्त रेडी करते. तर रेडी झाल्यानंतर आता पहिले कुठलं काय घालणार तुम्ही डिसाईड तर करा अगोदर. तुझी त्या चनाचोलीच घाल ना नवरात्रीची, येल्लो कलर आहे त्यामध्ये.
हो.
दीदीला बघू आपण, दीदीचा आहे घागरा. तुझा घागरा आहे ना ग?
छोटा होतो.
नाही ग, बघू बघून घालू घालून तर बघू ना, तर मग साडी तुला हे करून देते.
हो, छोटा.
तर इथे तुम्ही बघू शकतात, डायरेक्ट गरबाचा व्हिडिओ मी शेअर करते तुम्हाला. आणि पहिल्या दिवस होता, जास्त गर्दी नव्हती. आणि साची सानूला मी रेडी केलं. सानूने घातलेला तिचा चन्याचोली, जे आपण गरबावर खेळतो ना तशी. आणि तुम्ही बघू शकतात ड्रेसवालीच्या पाठीमागे मी येल्लो साडीवाली आणि सानू माझ्या पाठीमागे. आणि साचीने ड्रेस घातलेला शरारा. तर छान दिसत होते सानू आणि साची मस्त. आणि गर्दी जसं की मी सांगितलं पहिल्या दिवसात जास्त कोणी आला नाही, कारण प्रत्येकडे पूजा वगैरे असते, तर कमी होते सर्व मेंबर्स. तर सेकंड डेला बघू येतील सर्व, जास्त जण असले की मजा येते आणि खेळायला. ते तुम्ही बघू शकतात. आणि साची सानूची पिक मी शेअर करते, मी नंतर व्हिडिओ घेतलाच नाही, हा जस्ट आहे थोडं गरबाचं म्हटलं शेअर करते. तर आणि हे बघा, नंतर तर सानू आणि मीच नाचत होती बाहेरच्या राऊंडमध्ये. तर पुढे साची सानूची पिक शेअर करते. आणि ह्या नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा व्लॉग मी इथेच एंड करते. आप तुम्हाला आवडला असेल आणि आवडलं असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल आतापर्यंत केलं नसेल तर. आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जसं जसं शेअर करा व्लॉगला आणि खूप सारं प्रेम द्या व्लॉगला. आणि देवी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही सर्वांसाठी प्रार्थना माझ्याकडून. आणि साची सानूचे पिक शेअर केले मी तर नक्की बघा, खूप क्यूट दिसत होते दोघं पण. आणि सानू मॅडम तर आपली स्टाईल मारणार एक नंबर. तर ब्लॉग बघा, सॉरी शेअर करा जसं जसं. आणि लवकरच भेटून नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि मेन लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय, टेक केअर.